आई, हा ब्रश घेऊन नुसताच फिरतोय.
डोका खाते माझा.
डोका खाते, तू आपला काम कर जा, डोका खाते.
कॅमेरा आता.
नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्ही विचारत असता की शुभम म्हणजे माझा भाचा व्हिडिओमध्ये दिसत नाही तो, तर सांगायचं म्हणजे आता शुभमचं स्कूल चालू आहे आणि स्कूल चालू असल्यामुळे त्याला अजिबात वेळ मिळत नाही. त्यामध्ये होतं काय, म्हणजे मुंबईला कसं असतं, मोस्टली 7:30ला गेलं स्कूलमध्ये, 12:30 वाजता स्कूल सुटतं, पण तिथे तसं नाही आहे. त्याचं स्कूल आहे सकाळी 7:30 ते 4. मुकुल माधवमध्ये तो स्कूलमध्ये जातो. मुंबईचं आणि कोकणातलं म्हणजे शालेय जीवन पूर्णतः वेगळं आहे. तो सुद्धा गावाला स्कूल बसनेच जातो. उठ बाबू. स्कूलला जाण्यासाठी शुभमला सकाळी 6 वाजता उठावं लागतं. पांघरून घेऊन थंडी वाजते बाळाला, थंडी वाजते. काढ ग काढ, पांघरून काढ, पांघरून काढ अश्विनी, पांघरून काढ, ओढून घे. हा ते बघ बाळ आता काय करतंय ते, दुसरं पांघरून शोधतंय, <laughs> पप्पाचं पांघरून शोधतंय. ते बघ परत झोपलं. शुभम बाळ, शुभम बाळ उठ उठ असे शब्द कानी पडणं आणि झोपेचा मोह न आवरणं हे सगळं बालपणीच जमतं. <laughs> अरे बापरे,
ते काढलंस तर पप्पा तुला मग ओरडतील, मग ओरडा का पप्पांचा.
<laughs> उठा उठा उठा
शुभम, वाजले 7 वाजले.
शुभम उठ.
झोपले का काय काय?
पाणी दाबतंय शुभमचं ओढीचं पाणी दाबतंय. अश्विनी, हा ब्रश फक्त त्याच्यावर घेऊन ये, हा लावायचा कधी?
चुप्प बस.
लवकर कर. आई, हा ब्रश घेऊन नुसताच फिरतोय, ते ब्रश तसंच आहे. जायचा टायमिंग झाला याचा स्कूलचा, बघ काय चालू आहे ते त्याचं.
नेहमीच आहे.
ते ब्रश तोंडातच जात नाहीये.
ए, तू करायला जाशील तेव्हा ना व्हिडिओ बनवायला म्हणून डोका खाते माझा.
तुला सांगेल. डोका खाते, तू आपला काम कर जा, डोका खाते हातावर घेऊन.
कॅमेरा आता काय?
ब्रश अश्विनी तोंडातच जात नाही. अगं अश्विनी, हा बघ, तो बघ आळस काढते, ब्रशच नाही तोंडात घालत आहे तो बघ. वाजले इकडे. आता स्कूल आहे साडे, आता कितीला येणार आहे बस, स्कूल बस?
शुभम इंग्लिश मीडियम सेकंड स्टँडर्डमध्ये शिकतो. अंघोळ झाली काय?
मोबाईल स्विच ऑफ झालाय काय?
अरे पागल, लाईट बंद करशील? नको नका, चालूच ठेव.
हे बॅड बॉय म्हणतील सर्व, बॅड बॉय, बॅड बॉय म्हणतील. शुभम म्हणतील बिघडला, शुभम बिघडला म्हणणार. इथं तोंडामध्ये काय ते गिळ स्वतःच्या हाताने जर का जेवत नाही, मम्माने भरवलेले तोंडात ते पण गिळत नाही.
काय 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 असंच पाहिजे.
तो बघ तोंडातला बघ कसं हलतंय ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. शी, दोन्ही घातले शूज. पहा पहा शुभमचे हावभाव पहा. ते शूज पण नीट नाही घालत आहे. अगं ते भरव त्याला पटपट. तोंड बघ. बजरंग बली. ए शुभम, ए वेडा बाबू. हा शुभम स्कूलमध्ये कराटे शिकतो आणि घरात खेळ दाखवतो. शूटिंग.
धर केस विंचर.
महाराजा टेक्निक सगळ्या शिकलेलं आहे मी.
जा पटापट विंचर, जा जा पटकन जा. कुठे कुठे झाला?
अरे ब्रश आहे ते ब्रश.
सकाळचा शुभमचा अशा प्रकारे हल्ला गुल्ला असतो.
पडत नाही रे, ते कुठे दिसत नाही.
आपणी बरोबर खेळतोय बघ ग, कोम करायचं तर.
मी ब्रश नाही करतो, मी ब्रश आहे माझा.
तर पेन्सिल इकडे आहे. ते पळी कशाला काही?
झाले झाले केस विंचरून झाले, आता बस झालं. झाले झाले केस विंचरून झाले, झाले,
मी तुझ्यासारखे तरच विचारत नाही.
बस झाले, चल.
ए चुप,
सगळे म्हणतील हा शुभम बिघडला, एवढा चांगला मुलगा होता तो. झाले चल. अरे झाले विंचरून. ते तोंडामधलं अजून खाऊन नाही झाले ते बघ, डालडा भरलेला आहे बघ असा. झाला.
तुझा रे घे, हे घे, पी ना पटकन पी, हातात पकड हे, लवकर पी.
आता एक्सरसाइज होऊ दे.
ही कसली एक्सरसाइज?
खराब पडशील पेन्सिल सगळे.
अरे
धर पटकन.
ते काय आम्ही स्केटिंग करतो रोज होतो.
अरे ते दूध नाही प्यायलास?
हे दूध पी.
अरे भाई आला तो.
नाही आलाय.
अरे नाही आलंय.
अरे येतोय तो.
नाही आला, पी एवढं.
अरे नाही आलंय.
अरे येतोय तो.
नाही आलंय तर
काय एक कानाखाली एक ना, एवढा काय करतो तो?
नाही काय. हे बघ, दूध पण टाकला कसं.
हा, काठी दे का इकडे.
दूध पी.
दूध ना.
घे घे, काठी घे, काठी घे.
टाकलेला आहे.
मग ते
अरे आलेला आवाज आला मला.
एवढं पी ना, तेवढं टाकू नको, पी ते.
मला आवाज का आला?
तो तुझ्या कानावर आलं. पटकन पी.
तुला काठी हा लयच चकललाय.
चल.
पण मला आवाज आला म्हणून गेलो, समजलं ना?
धर तू, पी लवकर. मग ते फेकून द्यायचं, काय टाकायचं ते.
आला.
येऊ दे, थांबव,
फेकून दे तो.
पी ना.
जा पुढे थांबव.
शुभमची स्कूलमध्ये जाताना गडबड. <laughs> Bye bye. आता शुभम घरी येणार संध्याकाळी 4:30 वाजता. तोपर्यंत घर एकदम शांत. काय बारे स्कूलमधून?
ए कपडे घालतोय.
नीट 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 नीट. स्कूलमधून आला की शुभमची अशा प्रकारे मस्ती चालू असते. आल्यानंतर टीव्हीचा रिमोट शुभमच्या हातात.
मला मस्ती काही येत नाही, मी मस्ती करत नाही. लावतो.
शुभमने टीव्ही लावल्यानंतर त्याच्यासोबत मोठ्यांनी पण कार्टून पाहायचं. टीव्ही पाहून झाला की मोबाईलवर कार्टून गेम खेळायचे. मी गावी गेले की माझ्या मोबाईलचा स्पेस पूर्ण कार्टून गेमने भरून जातो.
बस राहू दे.
लहर आली की पुन्हा टीव्ही पाहायचा, असा खेळ त्याचा चालूच असतो. काय झालं?
झोप आली.
झोप आली, दमला?
अरे झोप आली आहे.
हा,
झोप आली आहे.
मग ते ओरडायला कशाला पाहिजे? जेव आता, स्वतःच्या हाताने जेव.
हा जेवतोय मी.
स्टाईल मध्ये बोलतोय, जेवून दाखवच आता पूर्ण. तू दाखवच आता.
जेवतोय. हा तुझा कॅमेरा बंद करणार, फाईट घालेल.
तू आता जेवून दाखवच. बघूया जेवतोस काय. अश्विनी, याला भरवू नकोस.
तो चमचा बघ, त्याच्यामध्ये घुसतच नाही भातामध्ये.
गरम आहे.
आणि घास काय तोंडात जात नाहीये.
ए चुप ना तू, गरम आहे भात.
बघूया किती वेळ गरम, थांब जरा. आता हा पहा जेवायला बसलेला आहे आणि तो स्वतःच्या हाताने जेवतो म्हणजे जगातलं मोठं आश्चर्य आहे.
किती वाजले?
आणि मुख्य म्हणजे आता याला जेवायला 4 तास लागणार. <laughs>
अरे किती
हा?
ए
आश्चर्य, किती
हा? जगातलं 7वं आश्चर्य.
ए मी इकडे.
हां, आणि जेवायला याला 4 तास लागणार. <laughs> आणि हा जेवण संपायच्याच आधी झोपी जाणार.
ए वीस खाऊन इकडे माझा. ओ तुम्हाला माहितीये, एकदा ना ही जेवण खात होती ही
खात होती.
कोण?
तू ही अशी
कधी? मागच्या जन्मी काय? मागच्या जन्मी?
या जन्मी.
<laughs> काय पण
आता बघा, ही अशी जेवण खात होती. हे बघा, हा सोशल मीडियाला व्हायरल करायला पाहिजे होता व्हिडिओ.
काय पण काय पण.
हे बघा, हा असं हे घेतलं,
बरं बरं, ओके, बघूया आता कधी जेवतोस तो. अरे म्हणजे काय? नाही जेवतोस ना तू? 15 मिनिटं झाली, तो भात तसाच आहे. काय झालं? हा बघा, 15 मिनिटं झाली, भात काय संपला नाही, चालू पण नाही झाला, आणि आता म्हणतोय मला भरव.
बंद कर.
नाही जेवणार होतास ना?
थांब,
तर मगाचपासून फुशारक्या मारल्या, पण जेवण काही पोटात गेलं नाही आणि एक घास पण नाही वाटतं गेला तोंडात.
कॅमेरा फुटला.
आणि आता आई भरवतीये. हा फुशारक्या मारणारा बाबू आहे फक्त, ह्याला भरवल्याशिवाय हा जेवूच शकत नाही. आणि आता आई भरवतीये.
अंधा
<laughs> जेवा जेवा जेवा.
हा चला चला, सबस्क्रायबर नंतर भेटू दुसऱ्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा ना, अजून बाय नाही झालं, तू जेव चल.
बाय नाही झाला.
जेव. साहेब पाणी पण नाही प्यायले आणि झोपी गेले. साहेब अंथरूण घालायचंय, झोपले. काय म्हणता साहेब? साहेब झोपले. चला झोपी गेले.
<laughs>
झोपले ना? झोपले.
हो, भात देऊ का तुम्हाला? हा
साहेब जागे आहेत.
<laughs> उठून बसा ना साहेब, जागे आहेत तर.
हो, देऊ का तुम्हाला भात?
डोळ्यावर आहे झोप साहेबांच्या.